नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज रोजी आपले जे लोडिंग चालू आहे ते श्री सुरसे साहेब, मुक्काम पोस्ट साकोरे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिकमधलं हे लोकेशन आहे. आता सुरसे साहेब म्हटलं तर आपले जुने कस्टमर आहेत. त्यांनी आत्तापर्यंत आपल्याकडनं बरीच आंबा, पेरू, मिक्स फळझाडं असतील किंवा वनशेतीमधलं चंदन, मोहगणी याची लागवड केलेली आहे. आणि आज रोजी म्हणजेच 14 सप्टेंबर 2025 रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते PKM 1 चिंचेच्या 2 वर्षाच्या कलमांचं लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो की आपण गाडी येण्यापूर्वी अशी सिलेक्टेड रोपं बाजूला काढून ठेवलेली आहेत. थोडंसं पावसामुळं पानगळती झालेली असते मित्रांनो. आता याला नवीन फुटवा याला सुरुवात झालेली आहे. त्यातल्या त्यात जी झाडं चांगली फुटलेली आहेत ती झाडं आपण बाजूला काढलेली आहेत आणि ही लोडिंग आता करायचं चालू आहे. आता यानंतर याच गाडीमध्ये संगमनेर असेल, कराड, सातारा या ठिकाणचं पण आपण लोडिंग करणार आहोत. जवळजवळ 4 ते 5 पार्ट्यांचा शेअरिंगमध्ये असं आपलं शेअरिंगमध्ये माल येत असतो. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो, आपल्या नर्सरीला एक वार अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण पुढं जाईल तसं बाकीच्या पण गोष्टींचं लोडिंग बघणार आहोत. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.